DARYAPUR तालुक्यातील वडनेर गंगाई येथे नागरिकांच्या वतीने प्रशासनाविरोधात धरणे आंदोलन दीपक आठवले यांच्या नेतृत्वात सुरू झाले असून यास युवा सेनेचे अभिजित मावळे यांनी सुद्धा आपला पाठिंबा दिला आहे. गावातील घरकुल यादीमधील व पात्र लोकांची नावे मंजूर करून यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावे, रमाई घरकुलाचा लाभ लवकरात लवकर वितरित करण्यात यावा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्वरित वितरित करावी, शासकीय रुग्णालयांमध्ये लोकसंख्येनुसार सुविधा उपलब्ध करण्यात यावी, विद्युत मीटर रीडिंगनुसार बिल दुरुस्त करून देण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी वडनेर गंगाईच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर नागरिकांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. गेल्या अनेक दिवसापासून या संबंधातील मागण्या पूर्ण व्हाव्या याकरिता अनेक वेळा निवेदने व विनंती अर्ज प्रशासनाला नागरिकांच्या वतीने देण्यात आली आहे. दीपक आठवले यांच्या नेतृत्वात नागरिकांनी हे धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला गावातील नागरिकांसह युवा सेनेचे अभिजित मावळे यांनी आपला पाठिंबा जाहीर केला असून यामुळे आंदोलनाला आता जोर येणार असल्याचे निदर्शनास आले आहे. आंदोलनामध्ये सत्यविजय वानखडे, शैलेश वानखडे, राजेंद्र वानखडे, शरद वानखडे, सचिन माडोकार, रामदास रेठे, गौतम वानखडे, सदानंद धांडे, ऋषिकेश इंगळे यांच्यासह वडनेर गंगाई येथील नागरिक सहभागी आहेत.
दिनांक 2/12/2021मध्ये आता आम्ही कालपासून हे धरणे आंदोलन चालू केलं. आमच्या विविध मागण्या आहेत. शेतकऱ्यांचे मूंग आणि उडीदचा जो सर्वे होऊन गेला त्याची अजून त्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. 95 लोक SC समाजाचे, अदर कास्ट समाजाचे हे 95 लोक ड यादीमधून अपात्र ठरवण्यात आले, त्यांना मंजूर करण्यात यावं. आणि आमच्या इथं जो सरकारी दवाखाना आहे त्याच्यामध्ये काहीच नागरिकांना सुविधा मिळत नाही, त्या ठिकाणी सुविधा मिळाव्या याच्यासाठी आम्ही या ठिकाणी 2 तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत.
या ठिकाणी कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांनी भेट दिली?
आजपर्यंत कोणत्याच अधिकाऱ्यानं आम्हाला सभा मंडपाला कोणीच भेट दिली नाही, फक्त आम्हाला येवदा पोलीस स्टेशन सहकार्य करत आहे.
कालपासून इथे जे दादांचं बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे त्याला आमचा युवा सेना आणि संभाजी ब्रिगेड आमच्या दोन्ही पक्षांचा यांना जाहीर पाठिंबा आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. शासनाने यांच्या आंदोलनाची दखल लवकरात लवकर घेण्यात यावी, अन्यथा हे आंदोलन रौद्ररूप धारण करणार आहे आणि त्याची संपूर्ण जबाबदारी ही शासकीय अधिकाऱ्यांवर राहणार आहे. त्यामुळे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की वरिष्ठ अधिकाऱ्यांना की आपण लवकरात लवकर यांची जे मागण्या आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊन त्या ताबडतोब पूर्ण कराव्या, अन्यथा आम्हाला दुसऱ्या मार्गाने पण आंदोलनं करता येतात.
Vidarbha news bureau, Yeoda.